माझी जेवढी काळजी सुप्रियाताई करतात त्याच्या दहा टक्के जरी योग्य वेळी पवार साहेबांनी केली असती तरी देखील चित्र वेगळं राहिलं असतं. सुप्रियाताई सांगतील म्हणून थोडी काही गोष्टी करतो मी. ज्या कारवाई करायची असते ती पोलिसांनी केली आहे.
नुकतेच pune दौऱ्यावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवारांवर चांगलाच निशाणा साधल्याचं दिसतंय. भाजपमध्ये एकशे पाच आमदार असूनही टीव्हीवर फक्त अजितदादा आणि मुख्यमंत्रीच दिसतात असे सुप्रिया सुळेंनी यापूर्वी म्हटले होते. एक प्रकारे आपल्याला फडणवीसांची काळजी आहे असा दाखवण्याचा प्रयत्न सुप्रियाताईंनी आपल्या विधानातून केल्याचं दिसतंय. याबाबत फडणवीसांना विचारले असता त्यांनी सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचा उल्लेख करत चोख प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आज अजित पवार गटाचा मेळावा झाला आणि त्या ठिकाणी जे बॅनरवरती नवाब मलिकांचा फोटो हा लावण्यात आला होता. सुप्रिया सुळेने या संदर्भात विचारलं असता त्यामध्ये तुम्हाला विचारा की तुम्ही मधल्या काळात या संदर्भात पत्र सुद्धा.
माझी भूमिका पक्की आहे. जी माझी भूमिका आहे तीच भाजपची भूमिका आहे. त्यापासून आम्ही तसूभरही दूर झालेलो नाही.
सुप्रियाताई म्हणतात तुमच्यावर अन्याय होतो. भाजप भाजपमध्ये एकशे पाच आमदार असूनही टीव्हीवर फक्त सीएम दिसतात, दादा दिसतात, फडणवीस साहेब कमी दिसतात, तुम्ही फक्त विमानतळावर दिसता म्हणे. त्यांना काळजी आहे तुमच्यावर अन्यायाची.
माझी जेवढी काळजी सुप्रियाताई करतात त्याच्या दहा टक्के जरी योग्य वेळी पवार साहेबांनी केली असती तरी देखील चित्र वेगळं राहिलं असतं.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय
प्रामुख्यानं तुम्हाला म्हणजे वाढत्या गुन्हेगारीविषयी टार्गेट केलंय, टीका केली आहे की devendra fadnavis गृहमंत्री होता तेव्हा राज्यातली गुन्हेगारी वाढते.
नाही नाही, त्यांचा गृहमंत्री होता त्यावेळेस किती आलबेल होतं. त्यावेळेस अंबानींच्या घरासमोर बॉम्ब ठेवला जात नव्हता, त्यावेळी गृहमंत्र्यावर शंभर शंभर कोटीचे आरोप लागत नव्हते, त्यावेळी साक्षीदारांची हत्या होत नव्हत्या. किती चांगलं काम होतं. आणि काय नाव त्याचं, वाझे तर लादेन नव्हताच. त्याच्यामुळे आता काय उत्तर याच्यावर द्यायचं? भूमिका बदलतात.
मराठा आरक्षणाचं काय?
सगळं योग्य वेळी होईल.
सर, तलाठी परीक्षेमध्ये मोठा घोटाळा असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात, त्यांची एसआयटी मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीने.
असं एक विजय वडेट्टीवारांनी कुठलाही पुरावा दिला तर निश्चित आम्ही चौकशी करू. नुसत्या स्टेटमेंट्सनी चौकशी करता येत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आम्ही परीक्षा घेतल्या, ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सगळ्या परीक्षा कंडक्ट केल्या आहेत. पण कुठल्याही परीक्षेत कोणीही जर पुरावा दिला तर ती परीक्षाही रद्द केली जाईल आणि त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. त्यामुळे त्यांनी पुरावे द्यावे.
सुनील कांबळेचं काय? सुनील कांबळे
मंदिरामध्ये
अक्षता वाटप केलं जातं.
सुनील कांबळेंनी पोलिसाच्या तोंडात मारली.
घरोघरी सगळा संपर्क ही
तुम्ही गृह खात्याचे प्रमुख आहात. सुप्रियाताईंनी म्हटलं जाहीर माफी मागणार का? तुम्ही गृह खात्याचे प्रमुख म्हणून अ, ठोस कारवाई करणार का?
सुप्रियाताई सांगतील म्हणून थोडी काही गोष्टी करतो मी. ज्या कारवाई करायची असते ती पोलिसांनी केली आहे.
तर काळाराम मंदिरामध्ये बावीस तारखेला पूजा करणार असं उद्धव ठाकरे म्हटले.
सर, उद्धव ठाकरे बावीस तारखेला काळाराम मंदिरात,
एक प्रकारे म्हणजे.
आणि एकीकडे अयोध्यात एवढा मोठा उत्सव होत असताना उद्धव ठाकरे मात्र तिकडे न जाता.
चला, कुठल्या तरी मंदिरात चालले, हेही नसे थोडके की उद्धवजी मंदिरात जायला तयार झाले.
राम मंदिराच्या संदर्भानं अक्षता वाटप असेल किंवा अन्य सगळ्या मोहिमा असतील, घरोघरी जाण्याचा भाजपचा प्रयत्न आहे लोकसभेच्या अनुषंगानं.
हा भाजपचा कार्यक्रमच नाही आहे, हा रामभक्तांचा कार्यक्रम आहे, हा कारसेवकांचा कार्यक्रम आहे. ज्याची ज्याची रामावर श्रद्धा आहे तो चाललाय, तो अक्षता देतोय, त्यामुळे याच्याबद्दल कोणाला दुःख होण्याचं कारण नाहीये.